आपण पाहणार आहोत मस्त असे उपवासाचे रसगुल्ले. तर व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर या पद्धतीने तुम्ही बनवून तर पहा किती मस्त लागतात. मस्त मऊ सॉफ्ट असे. एखाद्या आजीचा जरी उपवास असेल ना किंवा आजीला जरी खाऊशी वाटेल तरी खाईल. चला तर व्हिडिओ.
नमस्कार सगळ्यांना, रेश्मा किचनमध्ये सगळ्यांचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत इथं रसगुल्ले उपवासाचे ते पण. तर या पद्धतीने मी साबुदाणा आहे ना भिजवून घेतलेला आहे. रात्रभर जसं आपण भिजवायला घालतो खिचडीला, तोच साबुदाणा आपण इथे वापरणार आहोत. तर हे फक्त आता पाणी न घालता असं थोडंसं मऊसूत वाटून घ्यायचं आपल्याला. जर पाण्याची आवश्यकता वाटली तर एक दुसरा चमचा छोटा पोहे खातो तो चमचावर पाणी याच्यात वापरायचं आहे. इथे मिरची पावडर वगैरे किंवा मिरची ही हिरवी वापरायची नाही. तर आपण बनवत आहे उपवासाचे गोड असे रसगुल्ले. तर आपण पाहूया आता कसे बनवायचे. तर मी हे आणते असंच वाटण तयार करून आता. तर हे पहा, आपण इथे वाटण करून आणलेलं आहे असं. हे पहा, छान असं पाण्या बिण्याची गरज काही पडत नाही आपल्याला. तर इथे फक्त आपल्याला हाताला तूप लावून घ्यायचं आहे थोडंसं, किंवा त्याच्याऐवजी तुम्ही तेलही वापरलं तरी चालेल. पण थोडंसं किंवा पाण्याचा वापर आपण करून पाहूया. पाण्याचा वापर केल्यानंतर ही कसे होतात तर ते पहा, मी आता तुमच्यासमोर इथे पाण्याचा वापर केला आहे हाताला. तर या पद्धतीने छोटे छोटे आपल्याला हे गोळे तयार करून घ्यायचे. पाणी आपल्याला वापरायचं नाही वाटताना. हे पहा, भिजलेले आहेत ना, त्यामुळे खूप छान असे आणि झटपट होत आहेत. तर या पद्धतीने आपल्याला हे छान असे गोळे तयार करून घ्यायचे. हे पहा, आपण मस्त असे हे रसगुल्ले या आकाराचे बनवून घेतलेले आहेत. खायला पण टेस्टी लागतात. तर नक्की एकदा करून पहा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर जे शेजारी बेल आयकॉनचे चिन्ह येतं त्याच्यावरती क्लिक करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड टाकते ना त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. तर हे करून चला तर आपण ना आता याच्यासाठी पुढे काय प्रोसेस लागणार आहे ते पाहूया आणि काय लागणार आहे आपल्याला जास्त असं ते पाहूया. तर इथे मी ना दूध उकळायला लावून घेतलं होतं ऑलरेडी पहिलं. तर एवढंसं दूध माझं पूर्ण असं आटलेलं आहे थोडा वेळ. हे पहा, त्याच्यातून आपल्याला आता हे एक एक जे आपण इथे बॉल्स करून घेतलेत ना तर ते असे लावून घ्यायचे आणि गॅस मोठा ठेवून घ्यायचे आपल्याला. मस्त असं दूध पण घट्ट झालेलं आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये एक एक सोडून घ्यायचे. पण सोडताना गॅस मोठा करायचा, छान असं खळखळून उकळी आली पाहिजे त्याला. त्यावेळेला आपल्याला याच्यात सोडून घ्यायचे हे.
तर या पद्धतीने आपण हे सगळे याच्यामध्ये सोडून घेऊया. हे पहा छान असे उकळून आलेले आहेत आणि एक उकळीमध्ये आपण फेकले ना की मस्त असे बघा उकळी येताना जेव्हा हे टाकतो ना तर मस्त असा साबुदाणा आपला भिजलेला पण असतो, त्याला शिजायला वेळ लागत नाही. त्याच्यासाठी ना आधी आपण साबुदाणा ते गोळे तयार करायच्या आधी किंवा साबुदाणा वाटून घ्यायच्या आधी ना इथे दूध थोडा वेळ आपल्याला उकळून घ्यायचं. मस्त असं दाटसरपणा येतो, जसं बासुंदी लागते ना तसं हे फ्लेवरला लागतं. तर तुम्ही याच्यामध्ये जर उपवासाला विलायची पावडर खाणार असाल तर विलायची पावडर ॲड करू शकता. आता आपण गॅस बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे मंद आचेवरती आत्ता केला ना तरी चालेल, पण ज्या वेळेला आपण सोडतो त्याच्यामध्ये त्यावेळेला उकळता असेल ना दूध तर एकामेकाला चिपकत नाही किंवा ते फुटतही नाही. मस्त असे एकामेकाला धरण्याऐवजी स्वतःचा स्वतः असा तयार होतात छान असे ते. आता गोडनुसार तुम्ही साखर ॲड करू शकता. इथे मला जेवढा हवं तेवढं मी हे छोटे 2 चमचे 3 चमचे साधारण मी इथे साखर घेतलेली आहे. आता साखर फक्त आपल्याला याला गोडवा येऊन द्यायचा आहे थोडासा, किंवा तुम्ही थोडंसं वेळ अजून ठेवलं तरीही चालेल, पण मी ऑलरेडी दूध छान असा दाटसर करून घेतलेला आहे. तर एवढा असा ठीक आहे माझ्यासाठी. तर हे आता मी थोडं साखर विरघळली ना की मग काढून घेणार आहे. हे पहा मस्त असं ते हे तयार झालेले आहे बघा, दिसायला पण किती मस्त दिसतात. आपण हे प्लेटमध्ये मस्त असं काढून घेऊया. हो दाखवते. हे पहा किती भारी वाटते ना. काय रे बाळा? हे पहा किती मस्त असे दिसायला दिसत आहेत. तर नक्की तुम्ही पण करून पहा एकदा, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसे वाटले ते पण सांगा. 3 पदार्थामध्ये झटपट होणारे आहे आणि प्रत्येक वेळेला खिचडी खाऊ खाऊन आपण कंटाळतो, तर अशा प्रकारे तुम्ही एकदा रसगुल्ले करून पहा. चला तर बाय बाय. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यास खूप खूप धन्यवाद.